त्यांचे आभार मानतो कारण महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांना आता जवळपास एक लाख नव्वद हजाराचा लेडी मिळत दोन लाखापेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी जी मेहनत घेतली आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला धर्मवीर आनंद दिगेसाहेबांचा बालेकिल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला था ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डवलाने फडकतो आहे आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बाले आबाधित अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या, दे या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिलेली आहे ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश मस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन डी एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण ज्या लोकांनी एंडी अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एकाच द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलं आहे आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं कमी पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करून त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही हे मी सांगू इच्छितो हे वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडलेत त्यांना देखील नक्की कळून येईल यांचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदार मतदारसंघातल्या सर्वांचं अभिनंदन करतो ठाकरे सत्ता दिली तो त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला बिलकुल नाही ठाणे अगोदर पण खासदार दिला बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार ठाणे काकरांनी दिलेलं आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आहे आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश मस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करतील ज्या लोकांनी विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पार पात्र ठरतो याप्रमाणे पत्रे कमी झालेले आहेत पंधरा सीस लढवत होतो आपण थोडं कमी झालं काय वाटतं याच्यावर मतदारांचा कल कुठे नाही यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या गेलेल्या आहेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं याची कारण मीमांसा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही तृप्ती राहिलेल्या आहेत तेही दुप्त आला कुठे सरकार बनवण्यासाठी प्रयत्न करते केंद्रामध्ये काय यशस्वी होते नाही एन डी सरकार होऊ शकत नाही कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एन डी ए सरकार हे सरकार बनवतं आहे कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्रपक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे તમને ખર્યા અર્થાને ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडीपार करायचा त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडीपार केले ठाणे लोकसभा हा शिवसेनेचा भाले किल्ला मी अगोदर त्यामुळे असे किती आले गेले ठाणेकर बरोबर ओळखतात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झाला आहे त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो न ही शुभेच्छा देता हूँ नहीं थाने लोकसभा चुनाव में महायुति के उम्मीदवार नरेश मस्के इनकी बड़ी भारी जीत हुई है दो लाख से ज़्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूँ थाने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूं, उनका आभार व्यक्त करता हूँ ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो नहीं लोकसभा चुनाव में महायुती के उम्मीदवार नरेश मस्के इनकी बड़ी भारी जीत हुई है दो लाख से ज़्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूँ थाने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता इन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश मस्के जी दो लाख से ज़्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूं और मोदी जी को भी धन्य अभिनंदन मोदी जी का करता हूं कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी एन डी ए अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एन का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ी पार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ी पार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो समझदार है काम को वोट करती है विकास को वोट करती है और आज पूरे देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया है ना, तो ना, ना, धन्यवाद देना चाहता हूँ कहीं ना कहीं कहीं ना कहीं आपने शिवसेना को कहीं ना कहीं कम वोटों से हार हाँ बिल्कुल कई कई जगह पर कम वोटों से हमारे कैंडिडेट जो है वो बराबू हुए हैं लेकिन इसका जो कि कारण है वो निश्चित रूप से कुछ लोग मतदाताओं में संभ्रम फैलाने का काम जिन्होंने किया था अप्रचार किया था कि संविधान बदलेंगे ऐसा करेंगे वैसा करेंगे एक डर पैदा किया था उसमें कामयाब जरूर हुए लेकिन उनका संभ्रम हम दूर करेंगे निश्चित रूप से और ये राजनीतिक खाली वोट बैंक की राजनीति जिन्होंने की है उनके असला असली चेहरा उनका